सचिन चव्हाण यांना परिवर्तन आघाडीत सामील होण्याचे साकडे. सचिन चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त सोनाई फाउंडेशन आणि दक्षिण सोलापूर परिवर्तन आघाडीकडून सत्कार करण्यात आला. यावेळी सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड, शिंदे गट सेनेचे उपजिल्हाप्रमुख अन्नप्पा सतुबर, मागास समाजसेवा मंडळाचे सचिव किरण चव्हाण, नितीन चव्हाण, सनी राठोड, अमोगसिद्ध गायकवाड, प्रशांत रणदिवे, जितेश चव्हाण यांच्यासह आदींनी उपस्थित राहून वाढदिवसाच्या शुभेच्छा देत दक्षिण सोलापूर परिवर्तन आघाडीत सामील होण्याचे साकडेही चव्हाण यांना घालण्यात आले.
चंद्राम गुरुजी चव्हाण सर, चव्हाण गुरुजी यांचे नातू, एक मितभाषी.
त्यांची नुकतीच बंजारा समाज तांडा सुधार समृद्धी योजनेच्या अशासकीयपदी निवड झाली आहे. मी त्यांना त्याबद्दल सुद्धा शुभेच्छा देतो. बंजारा समाजासाठी त्यांनी जिल्ह्यातून पुढाकार घ्यावा, सर्वतोपरी आम्ही त्यांच्यासोबत आहे आणि तन मन धन या बंजारा समाजाच्या उन्नतीसाठी त्यांनी खर्ची करावं. त्यांनी जो निर्णय घेईल त्याच्या पाठीशी मी सदैव असणार आहे.